Hello friends, good morning. तर कसे आहात तुम्ही सर्वजण? I hope की सर्व मस्त आणि मजेत असतील आणि मजेतच असायला हवं. मीही मजेत आहे. मी रुपाली, मी माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर नवीन दिवसाची नवीन छान अशी सुरुवात झालेली आहे आणि आज आहे 26 जानेवारी, म्हणजेच आपला प्रजासत्ताक दिन. आणि प्रजासत्ताक दिनानिमित्त मुलांना जायचं होतं अंगणवाडीत आणि त्यासाठी मी त्यांना तयार करत होते. मुलांचे पप्पा तर अजून झोपलेलेच होते, कारण रात्री उशीर आले होते कामावरून. आणि मुलांना जायचं होतं 7:30 वाजता अंगणवाडीत. आत्ता वाजलेले होते 7. आणि मुलांचं वगैरे सर्व आटपून मलाही नंतर जायचं होतं शेतात, कारण की आपण जो भोपळा लावलेला होता त्याच्या बुडाला घालायचं होतं खत. आणि बायका 9 वाजता येणार होत्या आणि मला घरातील सर्व कामे आवरून म्हणजेच 9 वाजता जायचं होतं शेतात. त्यासाठी चाललं होतं माझं सर्व पटापटा काम, पटापट काम आवरायचं माझं हे चाललं होतं. मुलांच्या तर अजून झोपीच गेल्या नव्हत्या, कारण मी त्यांना बळणच उठवलं होतं की आज झेंडावंदन असल्यामुळे. दररोज उठतात, दररोज जातात अंगणवाडीत, पण 8:30 वाजता जातात आणि आज झेंडावंदन असल्यामुळे 1 तास अगोदर जायचं होतं. आणि आमची परीला, तिला तर खूप कंटाळा येतो लवकर उठायचं म्हटलं की बळणच उठवावं लागतं तिला. अंगणवाडी ते जवळच आहे, अगदी 5 मिनिटाच्या अंतरावर. आम्ही गावात राहतो त्यामुळे जवळच आहे अंगणवाडी आणि जायला जास्त उशीर नाही लागत, 5 मिनिटात जाते. आणि जवळ असल्यामुळे त्यांना सोडवायला पण नाही जावं लागत, दोघेच जातात. परी बघा कशी जांभळे देते, ती तर झोपच गेली नव्हती अजून. बघा गंध लावायचा म्हटलं की परी कशी लागली हसायला, कारण की तिला नटण्याचा खूप छंद आहे. बघा कशा जांभळे देतात दोघे पण. <laughs> आंघोळ वगैरे घातली तरी पण जांभळे देतात, त्यांची झोपच गेली नव्हती आणखी. परीला आमच्या नटण्याचा खूप छंद आहे, तिला खूप आवडतं नटायला, मेकअप वगैरे करायला. आणि सारखं बोलती, मम्मी मला मेकअप बॉक्स कधी आणणार आहे, कधी आणणार आहे. <laughs> तर मी लावत होते तिला तिरंगा रंग. बघा कशी हसते, आरशात बघून येते. <laughs> आर्यनला बोललो, तुला पण लावू का यासारखा गंध? आणि तो पण हो बोलला आणि त्याला लावला मग मी तिरंगा रंग, आज झेंडावंदन असल्यामुळे. आणि त्यांना मी लावलेला तो गंध खूप आवडला. तर इथे फायनली झालं होतं माझं मुलांचं आवरून आणि त्यांना जायचं होतं आता अंगणवाडीत. तर चला, चाललो आता आम्ही, बाय. तर बघा, घरचं सर्व काम आवरून मी आले होते. आता शेतात बायका आल्या होत्या भोपळ्याच्या बुडाला खत घालण्यासाठी. आणि हे होतं खत जे आम्हाला भोपळ्याच्या बुडाला घालायचं होतं, कारण की भोपळा लावून 20-25 दिवस झाले होते, तरी पण भोपळ्याची काही योग्य पद्धतीने वाढ झालेली नव्हती आणि त्यामुळे त्यांनी हे औषध आणलेलं होतं. आणि हे औषध घातल्यामुळे मुळांची वाढ होते योग्य पद्धतीने. आणि जर शेतामध्ये म्हणजे त्या मातीमध्ये जर नागळी असेल तर तीही मरते. तर चाललेलं होतं माझं भोपळ्याच्या बुडाला औषध घालणं आणि एवढं असं थोडंसं मुठभर घालायचं होतं औषध आणि जास्त बुडाला पण नव्हतं घालायचं, जरा थोडंसं अलीकडंच म्हणजे एवढंसंच घालायचं होतं. आणि जास्त बुडात नाही घालायचं, अलीकडे थोडं तिथं मुळे असतात भोपळ्याच्या तिथं घालायचं आणि बरोबर पाणी ड्रिपनं पडलं की बरोबर मग ते औषध ओले होऊन त्याच्या मुळापर्यंत ते पोचते आणि मग नंतर मुळांची योग्य पद्धतीने वाढ होते. तर चाललेलं होतं घालायचं माझं औषध. तर कसा आलाय भोपळा आमचा, छान आलाय काही नक्की सांगा कमेंट करून. बायका आलेल्या होत्या 9 वाजता आणि मीही घरचं काम सर्व आटपून आले होते. तर औषध घालताना मोबाईल पकडणं आणि औषध घालणं दोन्ही काम, त्यामुळे जरा व्यवस्थित नाही दिसत, घ्या आता थोडंसं समजून.
तर बघा मित्रांनो, ही आहे कोथिंबीर. मी लावली होती जेव्हा आम्ही भोपळा लावलेला होता तेव्हा लावली होती ही कोथिंबीर. आणि बघा कशी छान आलेली आहे, हिरवीगार अशी. किती छान आली बघा कोथिंबीर. पातळ अशी लावली होती मी आणि पातळ लावल्यावर छान येते. जास्त दाट लावल्या तर काड्या काड्या येतात, त्यामुळे कधी पण लावताना अशी पातळच लावायची कोथिंबीर, त्यामुळे ती छान येते अशी. तर भोपळ्याच्या बुडाला औषध घालून आपलं झालं होतं आणि आता मी लावत होते थोडंसं माळवं घरी खाण्यासाठी. मेथीची भाजी, भेंडी, कोथिंबीर, चवळच्या शेंगा, कारले, दोडके एवढं मी लावलं होतं. आणि आता लावत होते मी गवारी. जास्त नव्हते लावत, थोडंसंच लावत होते घरी खाण्यापुरतं. बाजारात नाही का कसं पण भेटतं आणि घरी आपण लावलं तर मग घरच्या घरी आपल्याला ताजं फ्रेश असं माळवं खायला भेटतं. आणि दोन्ही भोपळ्याच्यामध्ये एक ड्रिपर हा रिकामाच होता, मग त्याला पाणी वायात जात होतं. आणि म्हटलं मग आपण जर तिथं माळवं लावलं तर घरी पण होईल आपल्याला खायला, म्हणून मी लावत होते. तर इथे चाललेलं होतं माझं गवारीच्या शेंगा लावायचं काम.
तर आता वाजलेले होते 5 आणि मी सोडलं होतं पाणी भोपळ्याला. तर कसा आलाय भोपळा आमचा, छान आलाय का हे नक्की सांगा कमेंट करून. भोपळ्याच्या बुडाला खत घालण्याचं काम दुपारी 1 वाजताच झालं आणि नंतर मी थोडंसं माळवं लावलं घरी खाण्यासाठी. भेंडी, गवारी, कारले, दोडका, थोडीशी मेथीची भाजी, कोथिंबीर वगैरे. आणि आता सोडलं होतं पाणी माळव्याला पण जात होतं आणि भोपळ्यावर पण. आणि आज होता रविवार आणि रविवारी असतो आमच्या गावचा आठवडे बाजार आणि मला जायचं होतं बाजारला. माळवं घरी नव्हतं काहीच, आता शेतात लावलं होतं पण सध्या तरी नव्हतं काय, त्यामुळे मला जायचं होतं बाजारला. आणि मोटर चालू ठेवायची होती 1 तास भोपळ्यावर आणि नंतर मोटर बंद करून मला जायचं होतं घरी. आणि नंतर आज 26 जानेवारी निमित्त आमच्या गावच्या प्राथमिक शाळेत वार्षिक स्नेहसंमेलन होतं पाहायला, दरवर्षीच असतं आणि तिकडे पण जायचं होतं पाहायला मला. तर चला मग जाऊया आपण.
यहाँ हर कदम कदम पे धरती बदले रंग, यहाँ की बोली में रंगोली सात रंग। यहाँ हर कदम कदम पे धरती बदले रंग, यहाँ की बोली में रंगोली सात रंग। धानी पगड़ी पहने मौसम है, नीली चादर ताने अंबर है, नदी सुनहरी हरा समंदर है। देश रंगीला रंगीला, देश मेरा रंगीला, देश रंगीला रंगीला, देश मेरा रंगीला, देश रंगीला रंगीला, देश मेरा रंगीला, देश रंगीला रंगीला, देश मेरा रंगीला। सिंदूरी गालों वाला सूरज जो करे ठिठोली, शर्मीले खेतों को ढक ले चूनर पीली पीली। घूंघट में रंग पनघट में रंग चम चम चमकीला, देस रंगीला रंगीला देस मेरा रंगीला, देस रंगीला रंगीला देस मेरा रंगीला। अबीर गुलाल से चेहरे हैं यहाँ मुस्कानों की टोली, रंग हंसी में रंग खुशी में रिश्ते जैसे होली। नादा में रंग नादा में रंग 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 रंगीला, देस रंगीला रंगीला देस मेरा रंगीला, देस रंगीला रंगीला देस मेरा रंगीला। इश्क का रंग यहाँ पर गहरा, चढ़ के कभी ना उतरे। सच्चे प्यार का ठहरा सा रंग, चलते पर ना बिखरे। रंग हवा में रंग हवा में है रसीला, देस रंगीला रंगीला देस मेरा रंगीला, देस रंगीला रंगीला देस मेरा रंगीला। यहाँ हर कदम कदम पे धरती बदले रंग, यहाँ की बोली में रंगोली सात रंग। धानी पगड़ी पहने मौसम है नीली, चादर सारे अंबर है, नदी सुनहरी हरा समंदर है सजीला, देस रंगीला रंगीला देस मेरा रंगीला, देस रंगीला रंगीला देस मेरा रंगीला। रंगीला रंगीला देस मेरा रंगीला, देस रंगीला रंगीला देस मेरा रंगीला।
देस रंगीला रंगीला, देस मेरा रंगीला, देस रंगीला रंगीला, देस मेरा रंगीला.